सूर्य तळपू लागल्याने राज्यात उन्हाच्या झळा वाढल्यात. बुधवारी म्हणजेच काल बारा मार्च रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर सांताक्रूज आणि कोकणातील रत्नागिरी येथे उष्णतेची लाट आली होती. आज तेरा मार्च रोजी राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. राज्यात अकोलासह धुळे, सांताक्रूज, रत्नागिरी आणि ब्रह्मपुरी येथे तापमान एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या पार होते. किनारपट्टीय भागात कमाल तापमानात सरासरीपेक्षा चार पूर्णांक पाच अंशाची वाढ झाली किंवा तापमान सदतीस पूर्णांक पाच अंशाच्या पुढे गेलं तर उष्णतेची लाट आली असं समजलं जातं. त्यानुसार सांताक्रूज आणि रत्नागिरी येथे उष्णतेची लाट आली होती. दरम्यान सोलापूर, जळगाव, अमरावती, चंद्रपूर, वर्धा येथे कमाल तापमान अडतीस अंशापार होतं. आज तेरा मार्च रोजी राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहून उन्हाचा चटका तापदायक ठरण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.